नमस्कार. एक प्रश्न आहे, आनंद म्हणजे नक्की काय? तो नशिबाने मिळतो की आपण तो स्वतः घडवू शकतो? आज आपण एका अशा जबरदस्त कल्पनेवर बोलणार आहोत जी सांगते की आनंद ही काही शोधायची गोष्ट नाही, तर तो एक प्रयोग आहे. आपल्या स्वतःच्या आयुष्याच्या प्रयोगशाळेत करायचा एक छोटासा पण खूप महत्त्वाचा प्रयोग. चला तर मग हा रंजक प्रवास एकत्र सुरू करूया.
आणि हाच तो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, नाही का? आपण आयुष्यभर आनंदाचा मागे धावत असतो, पण तो मृगजळासारखा सतत आपल्यापासून दूर पळत राहतो. असं का होतं? कदाचित आपण चुकीच्या दिशेनेच धावत असतो. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला एका अगदी नव्या वाटेवर घेऊन जाणार आहे, जिथे आनंद पाठलाग करून नाही, तर तो घडवून मिळवला जातो.
चला तर मग आपल्या पहिल्या टप्प्याकडे वळूया. इथे आपण आनंदाबद्दलच्या आपल्या जुन्या कल्पनांना थोडं बाजूला ठेवूया आणि एका नवीन, अधिक शक्तिशाली दृष्टिकोनाची ओळख करून घेऊया.
इथे बघा, दोन विचारसरणी एकदम समोरासमोर आहेत. एकीकडे आहे निष्क्रिय दृष्टिकोन. तो म्हणतो, माझं नशीब चांगलं असेल तर मी आनंदी होईन. पण दुसरीकडे हा प्रायोगिक दृष्टिकोन काहीतरी वेगळंच सांगतो. तो म्हणतो, अरे, आनंद हा नशिबाचा खेळ नाही, तो एक सराव आहे. हे अगदी पोहायला शिकण्यासारखं आहे, नाही का? फक्त पाण्यात उतरून नशिबाच्या भरोशावर राहण्याऐवजी रोज सराव करून आपण एक उत्तम पोहणारे बनू शकतो. तसंच काहीसं आहे.
पण मग आनंदाचा सराव करायचा म्हणजे नक्की काय करायचं? या नवीन दृष्टिकोनाच्या मुळाशी असलेलं तत्वज्ञान काय आहे ते आता समजून घेऊया, कारण खरं तर हेच या संपूर्ण संकल्पनेचं हृदय आहे.
तर आनंदाचा प्रयोग ही संकल्पना आहे तरी काय? कल्पना करा की आपलं आयुष्य ही एक मोठी प्रयोगशाळा आहे आणि आपण स्वतःच त्या लॅबमधले सायंटिस्ट आहोत. आपलं काम काय, तर रोज लहान लहान गोष्टी करून बघायच्या. म्हणजे समजा सकाळी लवकर उठून पाहिलं किंवा एखाद्या जुन्या मित्राला फोन करून बघितला आणि मग त्याचे आपल्या मनावर काय परिणाम होतात हे तपासायचं. हा एक स्वतःचा शोध आहे, आपल्यासाठी सर्वोत्तम काय आहे याचा शोध.
आणि कोणताही प्रयोग यशस्वी होण्यासाठी त्याचा पाया मजबूत असावा लागतो, बरोबर? तसंच इथेही आहे. या प्रयोगाचे चार मुख्य आधारस्तंभ आहेत. पहिला आत्मजागरूकता, म्हणजे आपल्या भावनांना ओळखणं. दुसरा तर्कसंगत विचार, जो आपल्याला नकारात्मक विचारांच्या चक्रातून बाहेर काढतो. तिसरा कृतज्ञता, जी आपल्याला आपल्याकडे काय आहे याची जाणीव करून देते. आणि चौथा नैतिक हेतू, जो आपल्या आयुष्याला एक अर्थ, एक दिशा देतो.
बरं, थिअरी तर खूप झाली. आता सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे येऊया, ॲक्शन. या विश्लेषणाचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे ही 7 कलमी कृती योजना. ही एक प्रॅक्टिकल गाईड आहे जी आपल्याला आजपासूनच आपला आनंदाचा प्रयोग सुरू करायला मदत करेल.
चला तर मग या योजनेच्या पहिल्या सहा पायऱ्या पाहूया. पहिली पायरी, आपल्यासाठी आनंद म्हणजे काय हे आधी स्पष्ट करा. दुसऱ्यांसाठी जे असेल ते नाही, फक्त आपल्यासाठी. दुसरी, रोज छोटे छोटे प्रयोग करा. उदाहरणार्थ, आज 10 मिनिटं चालून बघूया, कसं वाटतंय ते पाहूया. तिसरी, मनात येणाऱ्या नकारात्मक विचारांना आव्हान द्या. स्वतःला विचारा, हे विचार खरंच खरे आहेत का? चौथी, हेतू पुरस्सर चांगल्या सवयी लावा. जसं की रोज रात्री झोपण्यापूर्वी फक्त 5 मिनिटं वाचन करणं. पाचवी, कृतज्ञता आणि औदार्य जोपासा. दिवसातून तीन अशा गोष्टी आठवा ज्याबद्दल आपण खरंच आभारी आहोत. आणि सहावी, सगळ्यात महत्त्वाची, आठवड्याच्या शेवटी आढावा घ्या. या आठवड्यात काय चांगलं घडलं, पुढच्या आठवड्यात काय वेगळं करून बघता येईल.
आणि आता येते या योजनेची सातवी आणि शेवटची पायरी, जी या सगळ्याला एकत्र बांधून ठेवते, आणि ती म्हणजे सचोटीने जगणे. ह्याचा सरळ अर्थ आहे की जे आपल्याला योग्य वाटतं, जी आपली मूल्य आहेत, त्यानुसार वागणे. जेव्हा आपल्या विचारांमध्ये आणि कृतींमध्ये अंतर नसतं, तेव्हाच खऱ्या टिकाऊ आनंदाचा अनुभव येतो.
तर मग ह्या संपूर्ण चर्चेचा सार काय? तो हाच की आपण आपल्या आनंदाचे केवळ प्रवासी नाही, तर रचनाकार आहोत. हो, आर्किटेक्ट. आनंदाच्या मागे धावण्याऐवजी आपण त्याला आपल्या आयुष्यात जाणीवपूर्वक डिझाईन करू शकतो. कार्ल बी. बार्नी यांचं हे वाक्य बघा, या संपूर्ण कल्पनेला किती सुंदर शब्दात मांडतं. आनंद हा काही योगायोगाने लागणाऱ्या लॉटरीसारखा नाही, तर तो आपण जाणीवपूर्वक केलेल्या प्रयत्नांचा, आपल्या रोजच्या निवडींचा परिणाम आहे. आपल्या आयुष्याचा आराखडा आपल्याच हातात आहे.
तर मग आता प्रयोगशाळा तयार आहे. प्रयोगवहीचं पान कोरं आहे. प्रश्न फक्त एकच आहे की आपल्या आनंदी आयुष्यासाठी आज आपण पहिला छोटा प्रयोग कोणता करणार आहोत? सुरुवात अगदी लहान असू द्या, पण ती आजच करा.